अकोले तालुक्यातील गणोरे येथे सावरचोळ येथे राहणाऱ्या सेंट्रिंग व बांधकाम व्यवसाय करणाऱ्या जगन्नाथ कानवडे या व्यक्तीने एका नवीन काम चालू असलेल्या इमारतीत आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला होता. सदर व्यक्तीजवळ सुसाईड नोट आढळून आली होती. सदर प्रकार 5 दिवसांपूर्वी घडला होता. काल मयत जगन्नाथ कानवडे यांचा मुलगा संकेत कानवडे यांनी अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून यात 7 आरोपींची नावे दिली असून कामाचे पैसे न दिल्याने तसेच शिवीगाळ, मारहाण यामुळे व कर्जबाजारी झाल्याने मानसिक व शारीरिक छळामुळे वडिलांनी आत्महत्या केल्याचे म्हटले आहे. 7 पैकी काही आरोपी राजकीय पक्षातील प्रतिष्ठित बडे नेते आहेत, तर 7 आरोपींपैकी 6 व्यक्तीचे आडनाव हे एकच असल्याचं समोर आलं आहे. अकोले पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करीत असून मयत जगन्नाथ कानवडे याने गणोरे येथे जाऊन का आत्महत्या केली, ही आत्महत्या की घातपात असा प्रश्न घटनास्थळावरील काही गोष्टी संशयितरित्या वाटत आहेत. घटनास्थळी एक पेन व मयत व्यक्तीचा गॉगल हा लांब पडलेला दिसत आहे. त्या गॉगलची एक काच वेगळी पडलेली आहे. एक दोरखंड दिसून येत आहे. यामुळे पोलीस यंत्रणेने सूक्ष्म तपास केल्यास अनेक गोष्टी समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कानवडे हे गणोरे येथे रात्री कशासाठी व का गेले, तसेच त्यांना कुणी बोलावून घेतले होते का, आत्महत्या असेल तर कानवडे यांनी डॉक्टर रेवण वाघचौरे यांची इमारत का निवडली, असे अनेक प्रश्नांची चर्चा सुप्तपणे कानवडे यांच्या मित्रपरिवारात सुरू आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.